इच्छाशक्तीच्या जोरावर कोणतीही गोष्ट साध्य करता येते. जर तुमच्या मनात दृढ इच्छा असेल तर तुम्ही यश मिळवू शकता, पण त्यासाठी दृढ संकल्प आणि ध्येयपूर्तीसाठी कठोरपणे काम करण्याची तयारी लागते. याचंच एक उदाहरण म्हणजे बिरदेव सिद्धाप्पा डोणे, राहणार यमगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. वडील मेंढपाळ. घरात कोणतीही सुविधा नाही, शिक्षणाचं वातावरण तर दूरची गोष्ट, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक. पहिल्यापासूनच अधिकारी होण्याचे स्वप्न होते आणि अखेर बिरदेव सिद्धाप्पा डोणे या मेंढपाळाच्या मुलाने ते पूर्ण केले. बिरदेव यांनी मिळवलेलं हे यश समाजापुढे प्रेरणादायी ठरणार आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या निकालात बिरदेव याने देशात 551वी रँक मिळवली आहे. निकाल समोर आला त्यावेळी बिरदेव आपल्या आईवडील यांच्यासह बेळगाव परिसरामध्ये बकरी चारण्यासाठी गेला होता. बिरदेव सिद्धाप्पा डोणे याचं बालपण डोंगरदऱ्यांमध्ये मेंढ्या चारत तर कधी उघड्यावर अभ्यास करण्यात गेलं. मेंढ्या पाळण्यात आणि त्यांचा सांभाळ करण्यात देखील मोठी आव्हानं आहेत आणि त्यापेक्षा मोठं काहीतरी केलं पाहिजे यासाठी त्याने मेहनत घेतली. स्वतःच्या आयुष्याला दिशा द्यायची आणि गावकऱ्यांना अभिमान वाटावा असं काहीतरी घडवायचं आणि आपल्या माणसांच्या समाधानासाठी काहीतरी करायचं असं त्याने ठरवलं होतं. गावातील शाळेत प्राथमिक माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. दोन खोलीचं घर असल्यामुळे अभ्यास करायला जागा नसल्याने गावातील मराठी शाळेचा व्हरांड्यात तो अभ्यास करायचा. सुरुवातीपासून स्पर्धा परीक्षेचे वेड असल्याने त्याने सुरुवातीस 2 वर्षे दिल्लीमध्ये जाऊन केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या UPSC परीक्षेची तयारी करत होता. त्यानंतर तो पुन्हा पुण्यात आला. तिथे सदाशिव पेठेमध्ये अभ्यास करू लागला. त्याने आतापर्यंत 2 वेळा ही परीक्षा दिली होती, पण त्याला यशाने हुलकावणी दिली होती. पण जिद्दीने त्याने मागील वर्षी पुन्हा परीक्षा दिली आणि यामध्ये उज्ज्वल यश मिळवत त्याने देशात 551वी रँक मिळवली. बिरदेव डोणे यांनी मिळालेल्या यशावर काय म्हटलं? धनगर असल्यामुळे आम्ही या गावावरून त्या गावावरून फिरत असतो. बकऱ्या चारत या गावावरून त्या गावावर जातो. रिझल्ट आल्यानंतर रिझल्ट पाहून भारी वाटलं. धनगराचा मुलगा पण इतक्या उंच शिखरावरती जाऊ शकतो. प्रयत्न, जिद्द, चिकाटी वगैरे असेल तर आपण आपण यशाला गवसणी घालू शकतो. मला भारी वाटतंय, आनंद झाला आहे. मला 551वा रँक मिळाला आहे. मेंढपाळाचा मुलगा असल्यामुळे अभ्यास करताना थोडा त्रास झाला, पण जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आणि अभ्यासाप्रती ओढ असल्यामुळे मार्ग सुखकर होत गेले. बकरी राखण्याचं जे कष्ट आहे त्यापेक्षा तरी अभ्यास चांगला वाटत होता. बकरी राखणं आता सोपे राहिले नाही. हा व्यवसाय आता सोपा नाही. कामासाठी गडी मिळत नाहीत. शेतकरी पण मेंढपाळांना शेताच्या बांधावर येऊ देत नाहीत. त्यामुळे व्यवसाय करणं खूप अडचणीचा बनला आहे. त्यापेक्षा शिक्षण किंवा चांगली काही नोकरी मिळून स्थैर्य मिळवणं खूप गरजेचं आहे असं वाटत होतं. या मिळालेल्या यशाच्या आधारे मी माझ्या आईवडिलांचे आणि घरातल्यांची काळजी घेऊ शकत होतो. आयुष्यात स्थैर्य मिळवण्याचा मी प्रयत्न केला. त्यानंतर मी अभ्यास करून हे यश मिळवण्याचं स्वप्न पाहिलं, ते मिळवलं असंही पुढे बिरदेव डोणे यांनी म्हटलं आहे. रिझल्ट लागल्यानंतर सगळंच वेगळं वातावरण झालं होतं. एका मेंढपाळाचा मुलगा इतक्या चांगल्या रँकने येऊ शकतो आणि अधिकारी बनू शकतो हे पाहून सर्वांनाच भारी वाटत होतं. किती वाईट परिस्थिती स्वतःवर आली तरी जिद्द, चिकाटी आणि धैर्य असेल तर त्या आधारे तुम्ही किती परिस्थिती अवघड असेल तर त्यावर मात करून चांगल्या परिस्थिती निर्माण करू शकता.
त्यानुसार तुम्ही तुमची वाईट परिस्थिती देखील बदलू शकता, असंही त्याने म्हटलं आहे. यमगे तालुका कागल येथील बिरदेव सिद्धप्पा डोणे या मेंढपाळ कुटुंबात जन्मलेल्या तरुणाने UPSC परीक्षेत मिळवलेलं यश हे खऱ्या अर्थानं डोळे दिपवणारं असं नेत्रदीपक आहे. आज मेंढरं राखणारा बिरदेव उद्या अधिकारी म्हणून इतरांसोबतच याच मेंढपाळ बांधवांसाठीही पॉलिसी आखणार आहे. त्यासाठी त्याला मनापासून शुभेच्छा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि कमेंट करून सांगा.